अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बोरगाव खुर्द येथे काळजाला ठोके वाढवणारी घटना दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सायंकाळी शेतीच्या वादावरून सख्या काकावर पुतण्याने विळ्याने सपासप वार करून जीवाने ठार मारले. या घटनेची माहिती मिळताच ठाणेदार गंगाधर दराडे, PSI Gajanan Rahate, beat जमादार दत्तात्रय चव्हाण, सुमेध मोहोड हे घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. त्यांनी आरोपीला ताब्यात घेऊन अटक केली आहे. सदर घटनेचा तपास पिंजर पोलीस करीत आहेत. प्राप्त माहितीनुसार पिंजर पोलीस स्टेशन हद्दीतील मौजा बोरगाव खुर्द येथील गोपाल मोतीराम ढोरे वयवर्ष 48 आणि विशाल विलास ढोरे वयवर्ष 22 यांच्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून शेतीचा वाद सुरू होता. दरम्यान 24 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास गोपाल मोतीराम ढोरे यांच्या मालकीचा बैल आरोपी विशाल विलास ढोरे यांचे शेतातील धुऱ्यावर चरत गेला होता. या दरम्यान दोघेही शेतामध्ये उपस्थित होते. यावेळी दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. तुझा बैल माझ्या शेतात आला, तू लवकर तुझा बैल पलटून घे असे म्हटले होते. तर यावर मृतक गोपाळ ढोरे यांनी विशालला म्हटले की तू शेतात आहे, तिकडून तूच माझा बैल पलटून दे असे म्हटले. या गोष्टीवरून वाद निर्माण झाला. शिवीगाळ करून धमकी देण्यात आली. त्यानंतर गोपाल मोतीराम ढोरे हे बैलबंडीने घराकडे येत असताना निर्गुणा नदीच्या पुलावर आरोपी विशाल ढोरे यांनी आपले काका गोपाल मोतीराम ढोरे यांच्यावर विळ्याने सपासप वार करून त्यांना गंभीर जखमी केले. त्यांचा खून झाला. सदर घटनेची माहिती मिळताच पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे, PSI Gajanan Rahate, beat जमादार दत्तात्रय चव्हाण, जमादार सुमेध मोहोड, पिंजरचे जमादार चंद्रकांत गोरे इत्यादी सर्व स्टाफ घटनास्थळी दाखल झाला. घटनेचा पंचनामा करून त्यांनी माहिती घेतली. त्यानंतर तेजस तुळशीराम ढोरे वयवर्ष 19 याने पिंजर पोलिसात तक्रार दाखल केली. त्यामुळे आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या परिसरात बातमीमध्ये मृतक गोपाळ ढोरे यांचे छायाचित्र दिसत आहे. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार दराडे आणि PSI Gajanan Rahate व त्यांचा स्टाफ पुढील तपास करीत आहे, असे ठाणेदार दराडे, PSI Rahate, जमादार दत्तात्रय चव्हाण यांनी आमचे जिल्हा प्रतिनिधी धनराज सपकाळ यांना तशाबाबत माहिती दिली. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.